हॅलो फ्रेंड्स, तर आज ना मी घरातल्याच काहीच्या सामानापासून मस्त असं एक स्वीट रेसिपी बनवली आहे, ती म्हणजे कोकोनट मावा बर्फी. पूर्ण व्हिडिओ अपलोड केलेला आहे, नक्की एकदा चेक करा. आणि आज होती हनुमान जयंती, त्यानिमित्त आम्ही सगळेच मंदिराला जायला निघालेलो आहे दर्शनासाठी देवाच्या. तर मस्त असे तयार झालो होतो आम्ही सगळे आणि जाताना मस्त मजा केली गाडीमध्ये. गेल्यानंतर पोचलो तर बघितलं, अपेक्षित पण नव्हतं, पण एवढी प्रचंड गर्दी होती ना की खूप जास्त गर्दी होती. मग लाईनमध्ये लागू की नको असा विचार करत करत शेवटी आम्ही लाईनमध्ये उभं राहिलोच आणि जसजसं चालत जाऊ तसे लाईन पटापट ओसरली. आणि गेल्यानंतर आतमध्ये इतकं छान वातावरण होतं ना, खूप छान भजन कीर्तन वगैरे चालू होती, देवाचं खूप छान गाणी वगैरे सगळे चालू होते, छान दर्शन झालं. आणि नंतर मस्त असा प्रसाद घेतला आणि घरी यायला निघालो. येता येता गाडीतलं पेट्रोल खूप कमी झालं होतं, मग म्हटलं चला येताना गाडीचं पेट्रोल पण भरलं. आणि बघा शरूचं तिथं पण मस्ती चालूच आहे. तर असा होता आज आमचा आजचा दिवस. कसा वाटला तुम्हाला कमेंटमध्ये नक्की सांगा आणि चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. चला बाय बाय.